सुनीलजी थोरात सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार. यांना विनंती करतो की आपलं या संस्थेवर सन्मान होणार आहे, कृपया सर आपण या ठिकाणी सन्मान स्वीकारा. आणि या कार्यक्रमासाठी विशेष असे सहकार्य केलेले भीमरावजी गायवान यांनाही विनंती करतो आपण येऊन आपला सन्मान स्वीकारावा. यांचा करा. भीमरावजी घायवान सरांच्या या ठिकाणी आलेले सर्वच मान्यवर हे मान्यवरच आहेत, त्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्यांची उपस्थिती ही आमच्यासाठी खूप मोलाची आहे. पुनश्च एकदा त्यांचं आभार मानतो, स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करण्यासाठी माननीय संतोषजी हिंगणे सर, बोरीभडक ITIचे माननीय शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांनाही विनंती आपण या ठिकाणी येऊन आपला सन्मान स्वीकारावा. त्याचप्रमाणे संतोषजी बडेकर आपणासही विनंती आहे की आपण मोलाचं सहकार्य केलेलं आहे, आपणास विनंती आहे की आपण आपला सन्मान स्वीकारावा. संतोषजी बडेकर यांना विनंती आहे. त्याचप्रमाणे बोरीभडकचे ITIचे शिंदे साहेब यांना विनंती आपण या ठिकाणी येऊन आपला सन्मान स्वीकारावा. शिंदे साहेबांना विनंती आहे आपण येऊन आपलं हे सन्मान स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. बीजी शिर्केचे माने सर यांनाही या ठिकाणी मी विनंती करतो आपण या ठिकाणी सन्मान स्वीकारण्यासाठी आपल्याच या ठिकाणी मोलाचं सहकार्य लाभून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. विनंती आपण आपला सन्मान स्वीकारावा. माननीय शिक्षणाधिकारी खरात साहेब आपणासही विनंती आपण या ठिकाणी सन्मान स्वीकारण्यासाठी यावं. मी साने सरांना विनंती करतो आलेल्या मान्यवरांचे या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सन्मान करावा. कृपया शिंदे सर असतील, खरात सर असतील, सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो, कारण आपण या ठिकाणी खूप मोठं सहकार्य करता. मी मान्यवरांचा सन्मान करण्यासाठी संतोष हिंगणे सर यांना विनंती करतो आपण मान्यवरांचा सन्मान करावा. आणि यापुढील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्यासाठी माननीय मी संतोषजी हिंगणे आणि माझे कांचन मॅडम यांना विनंती करतो आपण या पुढचा कार्यक्रम सूत्रसंचालन करून पार पाडावा. धन्यवाद.
धन्यवाद सर. आलेल्या मान्यवरांचा आणि समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तरी आजच्या या लोककला महोत्सवानिमित्त जे मान्यवर आहेत त्यांचं मनोगत आपल्याला अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तरी आदरणीय काकडे सर, विशेष कार्यकारी अधिकारी, आपणास विनंती आहे की आपण अगद्या दोन शब्दामध्ये या ठिकाणी आपलं मनोगत व शुभेच्छा द्याव्यात.
यानंतर या ठिकाणी विशेष अशी उपस्थिती असणाऱ्या पंचायत समिती हवेलीच्या सदस्या आदरणीय बडेकरताई, आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी शुभेच्छा. ठीक आहे, त्यांच्या माध्यमातून आपल्या या सुंदर अशा आणि गोडशा कार्यक्रमासाठी शुभेच्छा प्राप्त झालेल्या आहेत. मनापासून आपला आभार. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचबरोबर यशवंत सहकारी सहकारी कारखान्याचे माजी डायरेक्टर, या संस्थेचे आदरणीय विश्वस्त आदरणीय कांचन साहेब, आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी शुभेच्छा व आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज या ठिकाणी साने संगीत जनजागृती लोककला महोत्सव यांच्या वतीने जो कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या या ठिकाणी पंचायत समिती सदस्या बडेकरताई, काकडे सर, तुपे पाटील, खरात सर, सर्वच कलाकार, सर्व प्रमुख पाहुणे मंडळी, सर्व या ठिकाणी सानेंच्यावरती आणि त्या संगीत विद्यालयावरती प्रेम करणारे सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, त्यांचे काही या ठिकाणी विद्यार्थी देखील आहेत. ते सर्व विद्यार्थी, सर्व विद्यार्थिनी आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, साने सर, ही इतकी सोपी गोष्ट नाही, कारण कुठलाही कार्यक्रम किंवा कुठलीही गोष्ट जर उभी करायची झाली तर त्याला फार तळापासून सर्व काम करावं लागतं आणि ते काम करत असताना अनेक लोकांना जोडावं लागतं. आणि हा तर तुमचा संपूर्ण लोककला महोत्सव आहे आणि लोककला महोत्सवाला सगळे कलाकार या ठिकाणी निश्चितपणानं ते लागतात. मी तर आपणास या ठिकाणी जाहीरपणे सांगू इच्छितो की जे कुणी मोठे कलाकार घडले ते सगळे ह्या स्टेजवरून गेले, कारण कुठलाही मोठा कलाकार हा लगेच काही मोठा होत नाही, त्याची प्रसिद्धी पाहावी लागते, त्याचं ऐकावं लागतं. मग ते संगीत असेल, गायन असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील, ते ऐकल्याशिवाय तिथपर्यंत जात नाहीत. मध्ये आपण व्हॉट्सॲपला पाहिलं असेल की व्हॉट्सॲपला असे काही लोक स्टेशनला गात होते, पण त्यांची प्रसिद्धी झाली आणि ते गायक बनले. म्हणून कुठेतरी माध्यम लागतं, तर ते माध्यम या ठिकाणी साने सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उभं केलं. उरळी कांचनचा फार मोठा नावलौकिक आहे आणि त्या नावलौकिकामध्ये साने सरांनी देखील आपले या साने संगीत प्रसारक या महोत्सवामार्फत एक चांगली मोलाची भर या ठिकाणी घातलेली आहे. आणि या ठिकाणी उरुळी कांचनचा नावलौकिक त्यांच्या या संपूर्ण कार्यक्रमानं उरुळी कांचनच्या नावलौकिकामध्ये फार मोठी भर पडलेली आहे. असे या संगीत साने संगीत कला महोत्सवाचं त्यांचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी त्यांच्यावरती मनापासून.